उद्याचे सगळे कार्यक्रम दोन त्याच्यानंतर सार्वजनिक काही जाहीर सभा एकत्रित या घ्याव्यात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक कमिटी आज या ठिकाणी केलेली आहे मी संपूर्ण मिटिंगला असं करू नये तर इथं कार्यक्रम होता पण मी हजर असेल ज्या गोष्टी घडल्या त्या या उद्या पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय देण्याच्यासाठी विविध राजकीय पक्ष हे आजच्या सत्ताधारी पक्षाच्या धोरणाशी ज्यांची भूमिका समर्थेची नाही असे सगळे एक एकत्र येत आहेत आणि एकत्र लोकांना पर्याय देतात ही जमण्याची बाजू त्याच्यात काही नाराजी नाही त्याच्यात संयोजकाची जबाबदारी नितीश कुमारने घ्यावी असं सगळ्यांनी सुद्धा पण साधारणतः त्यांचं मत असं व्हायचं की जे प्रमुख होते त्यांनी त्यांची लहानशी सेव करावी संयोजकाची काही गरज नाही असं उदय तुम्ही त्या जागेचं हा हा जो आम्ही राष्ट्रीय चर्चा झाल्या त्याच्यात कुठल्याही एका जागेची चर्चा नाही आम्हाला या ठिकाणी कुणातरी होत करावं आणि त्याच्या नावाने वर्ष वागावी ता असा आता वाटतो आम्हाला ही खात्री आहे की उद्याच्या निवडणुका झाल्याच्या नंतर बहुमत मिळाल्यावर आम्ही निश्चित राहणारा देशाला फेट देऊ शकतो आता तुम्हाला एकोणीसशे सत्याहत्तरचं उदाहरण सांगतो एकोणीसशे सत्याहत्तर साली लोकांनी निवडणुका लढवल्या निवडणूक झाल्यावर जनता फतकाची निवड झाली आणि त्याच्यानंतर मोराजीबाई देशांची निवड झाली निवडणुकीला जाताना मोराजीबाईंना फौदे केले नव्हतं त्यावेळेला अनिलबाणी आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या भावना होत्या त्या लक्षात घेऊन मतं केली होती आणि त्यामुळे कुणा तरी फोर्दे करावं त्याचा

आणि त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या कांदा उत्पादकांना वाटत होतं की आपला प्रश्न सोडवतील पण त्या प्रश्नाकडे काही त्यांनी लक्ष द्यायचं असं दिसत नाही ठीक आहे ते आले देशाचा प्रधानमंत्री राज्यात येतो म्हणून त्या इन्स्टिट्यूशनचा एक जो सन्मान ठेवायचा असतो तो सन्मान ठेवण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली पण त्यांनी मात्र लोकांच्या भावनेचा आदर

काँग्रेसचं मत की ते सगळं मंदिर खुलं करा अर्धच कामाला येऊ नका आणि इथं तुम्ही मंदिर खुलं होण्याच्या फुले लोकसभेच्या निवडणुकांमध्ये नदीसमोर ठेवून हे उद्योग आहेत हे राजकीय हेतून आहेत आणि त्यामुळे लोकांना त्यासंबंधीची नाराजी आहे कुणाचाही मंदिराला विरोध नाही तुम्हाला स्वच्छ भारता सांगितलं की त्यांनी नेट आणि याच्या चर्चा आम्ही केलेली नाही आणि झाडांच्या वासाची चर्चा करणार आहोत काही फारच वाहन असतात ते झाली पण त्याचा आणखी निर्णय नाही ते होईल त्यावेळी तुम्हाला सांगितलं नाही